Hindvi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड पोलिसांची जुगार अड्ड्यावरती धाड, 3 आरोपी ताब्यात तर 8 ते 9 मोटरसायकल जप्त. नाशिक जिल्ह्यातील चांदवडमधील वाघदर्डी धरणामध्ये आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास मनमाड पोलिसांनी जुगार अड्ड्यावरती धाड मारली असता त्यामध्ये काही इसम पैशांवर जुगार खेळताना आढळून आले. त्यामध्ये 3 जण ताब्यात घेतले असून बाकी इसम पोलिसांच्या हातावर तुरे देऊन फरार झाले आहेत. सदर ठिकाणी असलेल्या जुगार खेळण्यासाठी आलेल्या इसमांच्या 8 ते 9 मोटरसायकल जप्त केले असून 3 आरोपींना रंगेहात पकडले आहे. सदर आरोपींना पोलिसांनी दंगा नियंत्रण गाडीतून मोटरसायकलसह चांदवड पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले आहेत. आता मनमाड पोलीस स्टेशन त्यांच्यावरती काय कारवाई करणार याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Chandwad.